नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसवरती प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो येणाऱ्या तुमच्या सर्व परीक्षांसाठी. तर सर्व काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे करण्यात आलेले आहे? तर पॅरिस फ्रान्स या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. आवृत्ती कितवी आहे? तर आवृत्ती आहे सतरावी दोन हजार चोवीसची. आयोजन कधीपासून कधीपर्यंत करण्यात आले आहे? तर अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत याचे आयोजन करण्यात आले आहे. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसचे ब्रीदवाक्य काय आहे? तर गेम्स वाईड ओपन हे आहे याचे ब्रीदवाक्य. शुभंकर काय आहे? तर पॅराऑलिम्पिक फ्रीज हे आहे शुभंकर पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसचे. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती खेळांचा सहभाग आहे? तर बावीस खेळ आहेत. उद्घाटन समारंभ कधी होणार आहे? तर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला उद्घाटन समारंभ आहे, जो की कॉनकॉर्ड स्क्वेअर पॅरिस या ठिकाणी याचे उद्घाटन झाले आहे. उद्घाटन समारंभात भारतीय ध्वजवाहक कोण आहेत? तर सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव हे आहेत भारतीय ध्वजवाहक. आणि समारोप समारंभ कधी होणार आहे? तर आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला स्टेट डी फ्रान्स या ठिकाणी. पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचे मिशन प्रमुख कोण आहेत? तर सत्यप्रकाश सागवान हे आहेत पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताचे मिशन प्रमुख. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये अवनी लेखराने कोणत्या खेळात भारतासाठी सुवर्णपदक जिंकले आहे? तर शूटिंग म्हणजेच नेमबाजी या स्पर्धेमध्ये अवनी लेखरा हिने आपल्या भारतासाठी सुवर्णपदक जिंकलेले आहे पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये. तर पहा मित्रांनो, महिलांच्या दहा metre air rifle S H वनमध्ये तिने आपल्या भारतासाठी सुवर्णपदक जिंकले आहे. अवनी लेखरा ही राजस्थान राज्यातून आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या मोना अगरवालने कोणते पदक जिंकले आहे? तर तिने कांस्य पदक जिंकले. तर महिलांच्या दहा metre air rifle S H one स्पर्धेत तिने आपल्या भारतासाठी कांस्य पदक जिंकलेले आहे. मोना अगरवाल ही नेमबाज आहे आणि ती राजस्थान राज्यातून आहे. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये महिलांच्या दोनशे मीटर टी थर्टी फाईव्ह शर्यतीत कोणत्या भारतीयाने कांस्य पदक जिंकले आहे? तर प्रीती पाल हिने आपल्या भारतासाठी कांस्य पदक जिंकलेले आहे. तर ही धावपटू आहे मित्रांनो. दोनशे मीटर शर्यतीमध्ये तिने आपल्या भारतासाठी कांस्य पदक जिंकले आहे, लक्षात ठेवा. Next question, Paris Paralympics games दोन हजार चोवीसचे आयोजन कधी करण्यात आले आहे? तर अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत याचे आयोजन करण्यात आले आहे.
अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसचे उद्घाटन सोहळा कोठे आयोजित करण्यात आला होता? तर याचा उद्घाटन सोहळा कॉनकॉर्ड स्क्वेअर पॅरिस या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आले आहे या स्पर्धेचे. पुढचा प्रश्न, पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभात भारतीय दलाचे ध्वजवाहक कोण होते? तर सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव हे होते भारतीय दलाचे ध्वजवाहक. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा शेफ डी मिशन कोण आहे? तर मिशन प्रमुख कोण आहे आपल्या भारताचा? तर सत्यप्रकाश सागवान हे आहेत. पुढचा प्रश्न पहा, पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये भारतातून किती पॅरा खेळाडू सहभागी होत आहेत? तर आपल्या भारतातून चौऱ्याऐंशी खेळाडू सहभागी होत आहेत पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये आणि आपल्या भारताचे चौऱ्याऐंशी खेळाडू हे बारा खेळांमध्ये भाग घेणार आहेत. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये किती खेळांचा समावेश आहे? तर बावीस खेळांचा समावेश आहे पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे पहा, पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये चौऱ्याऐंशी सदस्यीय भारतीय तुकडी किती खेळांचा समावेश करेल? तर आपले जे चौऱ्याऐंशी खेळाडू आहेत ते बारा खेळांमध्ये समावेश करणार आहेत, म्हणजे बारा खेळामध्ये भाग घेणार आहेत. पण मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये किती खेळांचा समावेश आहे? तर एकूण बावीस खेळांचा समावेश आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसचा समारोप समारंभ आठ सप्टेंबर रोजी कुठे होणार आहे? तर स्टेड डी फ्रान्स पॅरिस या ठिकाणी याचा समारोप समारंभ होणार आहे. कधी होणार आहे? तर आठ सप्टेंबरला, लक्षात ठेवा. Next question, Paris Paralympics games दोन हजार चोवीसचे ब्रीदवाक्य काय आहे? तर गेम्स वाईड ओपन हे आहे पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसचे ब्रीदवाक्य. पहिले पॅराऑलिम्पिक्स खेळ कधी आयोजित करण्यात आले होते? तर एकोणीसशे साठला पहिले पॅराऑलिम्पिक खेळ आयोजित करण्यात आले. पुढचा प्रश्न काय आहे? तर भारतीय पॅराऑलिम्पिक समितीचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? तर देवेंद्र झाझरिया हे आहेत भारतीय पॅराऑलिम्पिक समितीचे विद्यमान अध्यक्ष. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. जानेवारी ते ऑगस्टपर्यंतचे संपूर्ण चालू घडामोडी तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये आपण संपूर्ण क्वेश्चन्स आणि त्याचबरोबर सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कोणालाही पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायची आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल.
पॅराऑलिम्पिक समिती ऑफ इंडिया म्हणजेच पी सी आयचे मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. आणि याची स्थापना कधी झाली होती? तर एकोणीसशे ब्याण्णवला याची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पॅराऑलिम्पिक समिती ऑफ इंडिया याचे सध्याचे महासचिव कोण आहेत? तर जयवंत गुड्डू हमनवार हे आहेत याचे सध्याचे महासचिव. पॅराऑलिम्पिक खेळ दर किती वर्षांनी होतात? तर दर चार वर्षांनी पॅराऑलिम्पिक खेळ घेतले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसवरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. अतिशय महत्त्वाचा टॉपिक मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने जे काही महत्त्वाची माहिती आहे आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे मित्रांनो. तर ज्यांनी कोणी अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि मित्रांनो, हा जो टॉपिक आहे आपण पी डी एफमध्ये सुद्धा कव्हर केलेला आहे. करंट अफेअर्सच्या संपूर्ण माहिती आणि त्याचबरोबर सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण होता? तर मुरलीकांत पेटकर हा होता पहिला भारतीय पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारा. सर्व पॅराऑलिम्पिक खेळाचे आयोजन कोण करते? तर I P सीद्वारे या खेळाचे आयोजन केले जाते. तर पहा मित्रांनो, I P C म्हणजे काय? तर इंटरनॅशनल पॅराऑलिम्पिक कमिटी. तर याची स्थापना कधी झाली होती? तर बावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदला याची स्थापना झालेली आहे. मुख्यालय आहे बॉन, जर्मनी या ठिकाणी. वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? तर अध्यक्ष आहेत अँड्र्यू पार्सन आणि वर्तमान उपाध्यक्ष आहेत डुआने केल. तर लक्षात ठेवा ही माहिती, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. पॅराऑलिम्पिक लोगोमध्ये किती रंगीत ॲजिटोज आहेत? तर तीन आहेत. तर पहा मित्रांनो, पहिला जो लोगो आहे तो पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसचा आहे. तर त्यामध्ये किती रिंग दिसत आहेत तुम्हाला रंगीत? तर पाच आहेत. आणि दुसरा जो तुम्हाला लोगो दिसतोय पॅरिस दोन हजार चोवीस पॅराऑलिम्पिक्स गेम्स, तर त्यामध्ये किती आहेत ॲजिटोज? तर तीन आहेत. तर कोणत्या कोणत्या रंगाचे आहेत ते? तर रेड, ब्ल्यू आणि ग्रीन या रंगाचे आहेत. तर लक्षात ठेवा, ऑलिम्पिक्समध्ये असतात पाच आणि पॅराऑलिम्पिक्समध्ये असतात तीन. भारताच्या पॅरा ॲथलीटचे सध्याचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? तर सत्यनारायण हे आहेत. पुढचा प्रश्न, भारतासाठी पॅराऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकणारी पहिली महिला खेळाडू कोण होती? तर दीपा मलिक ही होती. आपल्या भारतासाठी तिने पहिले पदक जिंकले होते पॅराऑलिम्पिक या स्पर्धेमध्ये. पॅराऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण होती? तर सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला होती अवनी लेखरा. हिने पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे आपल्या भारतासाठी. नेक्स्ट क्वेश्चन, पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या मनीष नरवालने कोणते पदक जिंकले? तर त्यांनी रौप्य पदक जिंकलेले आहे. दहा मीटर एअर पिस्तूल या प्रकारात त्यांनी आपल्या भारतासाठी रौप्य पदक जिंकलेले आहे.
पॅराऑलिम्पिकमध्ये भारताचा बॅडमिंटनपटू नितेश कुमारने कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी सुवर्णपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पॅराऑलिम्पिकमध्ये भारताच्या रुबीना फ्रान्सिसने पिस्तूल नेमबाजीच्या एस एच वन प्रकारात कोणते पदक जिंकले आहे? तर तिने कांस्य पदक जिंकले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. सात जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंतचे संपूर्ण क्वेश्चन पेपर तुम्हाला मिळणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला परीक्षेला विचारलेले चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न असणार आहेत, वन लाईनर क्वेश्चन आन्सर. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायची आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल. आणि ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनीसुद्धा घेऊ शकतात. क्यू आर कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे. खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.